नमस्कार लेखक मित्रमैत्रिणींनो, माझ्यातले मीच्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आता मी अलीकडे दिवाळी अंकासाठी जे कोणी मासिक आहेत ते साहित्य मागवतात त्यांची माहिती मी या आपल्या व्हिडिओतून देत असते. तर आजही तुम्हाला अशाच एका मासिकाची मी माहिती सांगणार आहे की ज्यांनी तुमचं साहित्य मागवलेलं आहे, कथेच्या स्वरूपात त्यांनी साहित्य मागवलेलं आहे. तर ते आहे साहित्य सहयोग नावाचं एक दिवाळी अंक आहे. तर त्याच्यासाठी त्यांना कथा हव्या आहेत आणि या कथांसाठी त्यांनी बक्षीससुद्धा ठेवलेलं आहे. तर या कथा तुम्ही तुमची पोस्टाने किंवा त्यांनी दिलेल्या मेलवरती पाठवू शकता. फक्त तुम्ही तुमची कथा PDF file करून पाठवायची आहे. तर कथेसाठी विषयाचं कुठलंच बंधन नाही आहे. तुम्हाला आवडत्या विषयावरती तुम्ही कथा लिहू शकता. मात्र शब्दसंख्या त्यांची 2000 शब्दसंख्या आहे. कथा ही 2000 शब्दसंख्येमध्ये 2000 शब्दापर्यंतची लिहायची आहे, कमी शब्दसंख्या चालणार नाही आहे. आणि ही कथा PDF file करायची आहे. PDF त्या कथेची PDF file बनवायची. आता काही जणांना PDF file बनवणे कसं हे माहीत नसेल तर मी सांगते. मोबाईलमध्ये की प्ले स्टोअरमधून वर्ड नावाचं ॲप असतं, WORD word नावाचं एक ॲप असतं, ते तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आणि तिथे तुमची कविता डायरेक्ट तुम्ही तिथे लिहू शकता किंवा इतर ठिकाणी लिहिलेली, जसं की कीप ॲपमध्ये किंवा मेलमध्ये लिहून ठेवला असेल, नोटमध्ये लिहून ठेवला असेल, तर ती कथा कॉपी पेस्ट करून त्या वर्ड ॲपमध्ये आणून तिथे पेस्ट करायची पूर्ण. आणि तिथे बाजूला 3 टिपक्यांमध्ये सेव्हचं ऑप्शन असतं, सेव्ह किंवा PDFचं ऑप्शन असतं. तर तिथे तुम्ही त्या 3 टिपक्यांवर जाऊन तुमची लिहिलेली कथा सेव्ह जरी केली तरी त्याचं ते आपोआप ऑटोमॅटिकली PDF file बनत जाते त्याची. मग अशी सेव्ह झालेली कथा पुढे पाठवताना ती PDF स्वरूपात जाते. तर वर्ड हे ॲप तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या कथा ज्या असतील त्या PDF करून त्यातून तुम्ही पाठवू शकता. तर अशा PDF स्वरूपात तुम्हाला कथा पाठवायची आहे आणि शब्दसंख्या आहे 2000 शब्द. तर 31 ऑगस्ट 2024पर्यंत तुम्हाला कथा पाठवून द्यायची आहे. कथेला म्हटलं तसं विषयाचं कुठलंच बंधन नाही आहे, तुमच्या आवडीच्या विषयावर तुम्ही कथा लिहू शकता. आता तुम्ही जर पोस्टाने कथा पाठवणार असाल तर कथेच्या सुरुवातीला किंवा शेवटी तुमचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर व्यवस्थित नमूद करा. आणि मेल जरी करणार असाल तरी कथेच्या शेवटी आपलं नाव, पत्ता आणि आपला व्हॉट्सअप क्रमांक जो आहे तो नंबर तिथे टाकायचा आहे. तर या कथांसाठी त्यांनी तीन क्रमांक त्यांनी ठरवलेले आहेत. तर पहिल्या क्रमांकाचं जे बक्षीस आहे ते साधारण 3000 रुपयापर्यंतचं आहे आणि दुसऱ्या क्रमांकाला आहे ते 2000चं आहे आणि तिसऱ्या क्रमांकाला आहे ते 1000चं आहे. तर असे अनुक्रमे 3 नंबर, 3 विजेते ते काढणार आहेत आणि ज्या निवडक कथा असतील त्या त्यांच्या दिवाळी अंकामध्ये त्यांना प्रसिद्धी देणार आहेत. आणि हे जे निकाल आहे कथेचा हा वर्तमानपत्रात देखील ते जाहीर करणार आहेत.
तर तुम्हाला कथा जर पोस्टाने पाठवायची असेल तर त्यासाठीचा पत्ता मी सांगते आणि पुन्हा डिस्क्रिप्शनमध्ये पण मी टाकून देते. तर संपादक साहित्य सहयोग दीपावली 5475, संपादक साहित्य सहयोग दीपावली 5475, समता नगर, मुक्काम पोस्ट शिरोळ, समता नगर, मुक्काम पोस्ट शिरोळ, जिल्हा कोल्हापूर, जिल्हा कोल्हापूर. आणि त्यांचा पिन नंबर आहे 416102, 416102. तर हा त्यांचा पिन आहे आणि पिन नंबर. आणि त्यांचा email ॲड्रेस आहे तो आहे sahityasahayog@gmail.com, SAHITYA साहित्य सहयोग SAHAYOG sahityasahayog@gmail.com हा पत्ता आणि त्यांचा मेल ID मी पुन्हा एकदा डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देते. तर तुमच्या आवडीच्या विषयावरती कथा लिहा आणि कथांना बक्षीस मिळण्याचं पण शक्यता आहे, त्यामुळे बक्षीसही चांगली आहेत. एका चांगल्या कथा निवडा एखादी चांगली, आणि ताज्या घडामोडींवर असलेली कथा जास्त चांगली चालते किंवा हॉरर, सस्पेन्स, गोड कथा अशा स्वरूपातल्या कथा असतील तर त्या चांगल्या, त्यांना चांगला प्रतिसाद मिळतो. त्यामुळे चांगल्या कथा लिहा. आणि तुम्हाला जर कथेसाठी विषय काही सुचत नसेल तर तुम्ही मला कमेंट करा, तसं कथेसाठी विषयसुद्धा मी सांगेन. आणि कथा कशी लिहायची किंवा 2000 शब्दापर्यंत कशी वाढवायची, कथा वाढवत न्यायची याचंसुद्धा तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल. तर यासाठीच माझ्या व्हिडिओला तुम्ही सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या फ्रेंड्स फॅमिली ग्रुपमध्ये, तर त्यांनाही या स्पर्धेत भाग घेता येईल. धन्यवाद.